शिक्षक संख्येवर प्रतिकूल परिणाम करून ग्रामीण भागात शिक्षण मिळवण्याचा हक्क नाकारणारा 15 मार्च 2024चा संच मान्यता निर्णय रद्द करा या प्रमुख मागणीसह इतर मागण्यांसाठी ठाणे जिल्हा प्राथमिक शिक्षक समितीतर्फे जिल्हाधिकारी कार्यालय ठाणे येथे भर उन्हात धरणे सत्याग्रह करण्यात आले. जिल्ह्यातील शेकडो शिक्षक आंदोलनात सहभागी झाले होते. शिक्षकांनी प्रचंड घोषणाबाजी करत शासनाचे लक्ष वेधले. यावेळी आपल्या मागण्याचे निवेदन मुख्यमंत्री यांना निवासी उपजिल्हा अधिकारी डॉक्टर संदीप माने यांच्यामार्फत सुपूर्द करण्यात आले. राज्यात 15 मार्च 2024च्या शासन निर्णयानुसार सन 2025ची संच मान्यता अंतिम करून शिक्षक निश्चिती करण्यात आली आहे. त्यामुळे ग्रामीण भागातील मराठी शाळांमध्ये मोठ्या प्रमाणावर शिक्षक संख्या कमी होणार आहे. हा शासन निर्णय शिक्षण हक्क कायद्याच्या विसंगत असून या निर्णयाची अंमलबजावणी झाल्यास शाळांमध्ये शिक्षकच असणार नाही अशी परिस्थिती निर्माण होऊन राज्यामध्ये जवळपास 20,000 शिक्षक अतिरिक्त ठरणार आहेत. तर ठाणे जिल्ह्यात जवळपास 350 शिक्षक कमी होणार असल्याचे आंदोलनकर्त्याचे म्हणणे आहे. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर 20 पटाच्या आतील इयत्ता 6वी ते 8वीच्या पर्यंतच्या शाळांना 0 शिक्षक मंजूर नियमात बदल करून 1 शिक्षक मंजूर करून अंशतः बदल केला असला तरी आंदोलनावर ठाम राहत महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने ठाणे जिल्ह्यासह राज्यभर आंदोलन केले असल्याची माहिती ठाणे जिल्हा अध्यक्ष विनोद लुटे यांनी दिली. News reporter Deepak Chande, Mashal news network.
निर्णय मराठी शाळांच्या मुळावर उठणार आहे. ग्रामीण भागातील गोरगरिबांचे शिक्षणाचा हक्क आणि मराठी शाळा वाचवायच्या असतील तर या संच मान्यता निर्णय त्वरित रद्द होणे गरजेचं आहे. गेले वर्षभरपासून आम्ही प्राथमिक शिक्षण समितीच्या माध्यमातून अर्ज विनंत्याच्या माध्यमातून शिक्षण मंत्री असतील किंवा सरकारबरोबर आम्ही चर्चा करत आहोत आणि हा निर्णय रद्द करण्याची मागणी धरून आहोत. शासनाने हे जर संच मान्यता निर्णय रद्द केला नाही तर महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील हजारो शिक्षकांची पदे कमी होऊन मराठी शाळा बंद पडतील. म्हणून ग्रामीण भागातील शिक्षक असतील, पालक असतील, विद्यार्थी असतील यांच्या समवेत हा लढा आणखी तीव्र केला जाईल. त्यामुळे शासनाला विनंती आहे की संच मान्यताचा जो शासन निर्णय पारित केलेला आहे तो त्वरित मागे घेण्यात यावा आणि जर शासनाने संच मान्यतेचा निर्णय जर त्वरित रद्द केला तर प्रसंगी न्यायालयातही धाव घेऊ. परंतु कारण हा जो शासन निर्णय आहे 24चा तो RT 2009च्या कायद्याच्या विरोधात आहे. त्यामुळे आम्हाला अपेक्षा आहे की आम्हाला विश्वास आहे की हा कायदा नक्कीच रद्द होईल. 3 वर्ग आणि प्रत्येकी वर्गाचे 9-9 विषय आणि प्रत्येक आठवड्याला प्रत्येक वर्गाच्या 48 तासिका कसे शिकवणार हा प्रश्न आमचा शासनाने. आमचं हे आंदोलन 3 टप्प्यामध्ये आहे. सुरुवातीला लोकप्रतिनिधींना आम्ही निवेदनाद्वारे मराठी शाळांच्या व्यथा मांडलेल्या आहेत. त्यानंतर आज
धरणे सत्याग्रह आंदोलन जे आहे वर्ग करा, तसेच पदोन्नती करा, पदोन्नती करा, पदवीधर पदोन्नती करा, ग्रामीण भागातील गोरगरिबांचे शिक्षण वाचवा. नक्कीच आपण बघितलं तर 15 मार्च 2024 संच मान्यता आंदोलन जे आहे.